नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. मार्केटमध्ये सध्या कच्ची केळी आलेली आहेत. त्याचबरोबर श्रावण महिन्यात भरपूर उपवास येतात आणि त्यासाठी श्रावण महिन्यापासून बटाट्याचा नियम असतो. तर बटाट्याऐवजी आपण इथे कच्च्या केळाचे उपवासाचे पदार्थ तयार करणार आहोत. कच्च्या केळाची उसळ. 5 कच्ची केळी घेऊन त्याला धुवून घेऊन त्याची वरची देठे काढून घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये केळी ठेवून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून याला कुकरमध्ये वाफवायला ठेवायचे आहे. छोट्या कुकरमध्ये याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर त्यातील केळे काढून केळीची साले काढून घ्यायची. 5 केळी म्हणजे ही अर्धा किलो केळी आहे. केळी सोलून झाल्यानंतर याचे आपण अगदी बटाट्याचे जसे काप करतो तशा पद्धतीने केळीचे चौकोनी काप करून घ्यायचे. कच्ची केळी ही उपवासासाठी वापरल्या जाते आणि खायला पण खूप छान लागतं. तुम्ही कच्च्या केळाची उसळ ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे कच्च्या केळाचे काप करून घ्यायचे. यासाठी लागणारे साहित्य बघूया. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊन त्याचा बारीक केलेला कूट, चवीकरिता दही, 2 चमचे जिरे, 1 चमचा आल्याची पेस्ट, 1 चमचा मिरेपूड, चवीनुसार मीठ, 3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेल्या. अशा प्रकारे केळाचे तयार केलेले काप. आणि याकरता आपण पॅनमध्ये 1.5 चमचा तेल घालणार आहोत. त्यानंतर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे घालायचे, हिरवी मिरची घालायची, त्यानंतर किसलेले आले घालून हिरवी मिरची आणि आलेला छान व्यवस्थित परतून घ्यायचा. हिरवी मिरचीचा थोडासा कलर बदलेपर्यंत. आता आपण केळाचे बारीक काप केलेले तेलामध्ये टाकून व्यवस्थित छान याला हलवून घेऊ आणि लगेचच त्यामध्ये बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घालून परतून घ्यायचा आहे. याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी थोड्या कमी वेळातच पटकन होणारी ही रेसिपी आहे. आता यामध्ये मिरेपूड आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिरेपूड, आलं आणि हिरवी मिरची, त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं 1-2 चमचे दही घालायचं आहे. यामुळे या केळाला अप्रतिम अशी चव येते आणि केळाची उसळ ही खूप छान चवीला अप्रतिम लागते. केळी ही गोड असो किंवा कच्ची असो, केळीची चव ही गोडच असते, म्हणून त्यामध्ये साखर घातलेली नाही. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर तुम्ही किंचित थोडी चवीपुरती साखरसुद्धा घालू शकता. आता या तयार केलेल्या केळाच्या उसळवर आपल्याला झाकण वगैरे ठेवून याला वाफवायची आवश्यकता नाही. अगदी ताबडतोब होणारी अशी ही रेसिपी केळाची उसळ तयार झालेली आहे. या उसळीमध्ये थोडं दही घातल्यामुळे याला थोडा ओलावा आलेला आहे, तेव्हाच ही उसळ खूप छान लागते. आता आपण याला एका प्लेटमध्ये सर्व करूया आणि त्यासोबत दही त्याचबरोबर आता डाळिंब पण निघालेले आहेत, तर डाळिंबाचे दाणे वगैरे घालून खाल्ल्यास याची टेस्ट खूप छान लागते. कच्च्या केळाच्या उसळीची फोडणी तुम्ही साजूक तुपामध्ये सुद्धा करू शकता. मी इथे शेंगदाण्याच्या तेलामध्ये फोडणी दिलेली आहे. चला तर मग पटकन होणारी रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.